स्पोर्टिंग क्लब पॅनलचा वरचष्मा. राजकीय रंग दिलेल्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या त्रैवार्षिक निवडणुकीत विरोधी असलेल्या स्पोर्टिंग क्लब पॅनलने नऊपैकी पाच जागांवर सरशी मिळवत आपल्या गत पराभवाची परतफेड केली. स्पोर्टिंग क्लब कमिटीची यंदाची निवडणुकीला शिवसेना शिंदे गट विरुद्ध भाजपा-शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आघाडी असा राजकीय रंग दिला गेला. त्यामुळे तमाम ठाणेकरांचे शंभर वर्ष जुन्या असलेल्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या निवडणुकीकडे लक्ष लागले होते. अटीतटीच्या या निवडणुकीत स्पोर्टिंग क्लब पॅनलचे माजी परिवहन सभापती विलास जोशी, माजी शिक्षण सभा समिती सभापती विकास रेपाळे, ॲडव्होकेट कैलास देवल, श्रावण तावडे आणि किरण साळगावकर निवडून आले. तर मावळत्या कार्यकारिणीतील माजी अध्यक्ष डॉ राजेश मढवी, सचिव दिलीप धुमाळ, अतुल फणसे, डॉ योगेश महाजन यांनी आपल्या जागा कायम राखल्या. स्पोर्टिंग क्लब कमिटी ही ठाण्यातील क्रिकेट खेळातील अग्रगण्य संस्था आहे. ठाण्याच्या क्रिकेटमध्ये संस्थेचे भरीव योगदान आहे. पुढील वाटचालीत विरोधकांनाही बरोबर घेऊन ठाण्याचे क्रिकेट आणि सेंट्रल मैदानाच्या विकासासाठी काम करणार असल्याचे स्पोर्टिंग क्लब पॅनलचे प्रमुख उमेदवार विकास रेपाळे यांनी सांगितले. आगामी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार अठ्ठावीस या कालखंडाकरिता झालेल्या निवडणुकीत शहाण्णव टक्के मतदान झाले. संस्थेच्या एकूण एकशे अठ्ठावन्न सदस्यांपैकी एकशे त्रेचाळीस सदस्यांनी मतदानाचा हक्क बजावला. अकरा सदस्य गैरहजर राहिले तर तीन मते बाद झाली. मतदान करणाऱ्यांमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार जितेंद्र आव्हाड, माजी खासदार राजन विचारे, डॉ संजीव नाईक यांचा समावेश होता. मतनिहाय विजयी उमेदवार डॉ राजेश मढवी ब्याण्णव, विकास रेपाळे चौऱ्याऐंशी, दिलीप धुमाळ ब्याऐंशी, विलास जोशी ब्याऐंशी, श्रावण तावडे ब्याऐंशी, ॲडव्होकेट कैलास देवल ऐंशी, किरण साळगावकर पंच्याहत्तर, अतुल फणसे सत्तर, डॉ योगेश महाजन एकोणसत्तर.
मी आवर्जून सांगतो की आदरणीय मी एक नाव नरेशजी म्हस्के साहेब यांचं देखील खूप मोलाचं मार्गदर मार्गदर्शन आदरणीय सरनाईक साहेबांबरोबर, शिंदे साहेबांबरोबर या निवडणुकीच्या दरम्यान आम्हाला मिळालंय. या ही जी काही आपण ज्या ग्राउंडवर उभे आहोत ही संरक्षण विभागाची हे ग्राउंड आहे, याला कॅम्पिंग ग्राउंड म्हणायचं पूर्वी. आणि त्याचे देखील काही प्रश्न आहे की ते कसं आपल्याकडे येईल किंवा काय त्याचे प्रलंबित प्रश्न आहे, हे सोडवण्यासाठी आम्हाला खासदारांची मदत लागणार आहे, आम्हाला खासदारांचं मार्गदर्शन लागणार आहे. आदरणीय नरेश म्हस्के साहेब ते आम्हाला करतील, कारण त्यांनी या निवडणुकीत देखील आम्हाला कसं काय केलं पाहिजे, कश कशा पद्धतीने संरक्षण विभागाचे प्रश्न हे केले पाहिजेत, हे त्यांनी आम्हाला त्यांनी देखील आम्हाला आश्वासन, आणि मला पूर्ण ठाम विश्वास आहे की संसद रत्न खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
विकासजी, अ, तुमचा आणि काय राजेश मढवी यांचा काय वाद आहे का? अशी माध्यमांमध्ये तो ठाण्यामध्ये चर्चा होती, तो वाद आहे का, मिटलाय का, नेमकं का असं काय आहे का?
असं काही नाही आहे. असं मी बघा तुम्हाला सांगतो, वाद हा कसला वाद असतो, काय प्रॉपर्टीचा वाद आहे, कसला वाद आहे? एक वैचारिक मतभेद असतात. माझी काम करण्याची पद्धत वेगळी आहे, कदाचित त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. मी थोडासा असं म्हणतो की थोडं अग्रेसिव्ह काम करतो, ते थोडं मवाळपणे करत असतील, पण मवाळमध्ये पण ते थोडं करतात असं काहीतरी असं, पण ठीक आहे.
सर, आपण घराणेशाही बद्दल बोललात, घराणेशाही याच्या आधी लादली जात होती का, काय वाटतं?
गौलमटोल हो, एके मला आता काय कोणाचं नाव घ्यायचं नाही, एकेका कुटुंबाची कितीतरी मतं आहेत, त्या मतांच्या जोरावरती पॅनल टू पॅनल मतदान होतं आणि ते त्या कुटुंबाकडेच असं. पण ठीक आहे, आता ते निवडणुका झाल्या, उगाच आपण आरोप नाही. आता आम्हाला सगळ्यांना एकत्र घेऊन आमच्या पॅनलमध्ये राजेश मढवीजी निवडून आले, धुमाळजी आले, डॉक्टर योगेश महाजन आले, त्यांच्या वडिलांचं देखील या क्लब करता मोठं योगदान होतं. राजेशजींच्या वडिलांचं, मुरली काकांचं देखील या क्लब करता मोठं योगदान होतं. अतुल फणसे म्हणून जो आमचा महापालिकेतला एक सहकारी होता तो देखील निवडून आलाय. आमचा भाई तावडे आमचा चांगला क्रिकेटपटू आहे, किरण साळगावकर एक चांगला कोच आहे, जोशी काकांना तर तुम्ही सगळेच ओळखता. हे चांगलं एक चांगली चांगली टीम तयार झाली आहे. आता एकत्रित येऊन करण्याचा प्रयत्न नक्कीच करू, एकत्र सगळ्यांना घेऊन करण्याचा प्रयत्न करू. जो आया उसके साथ, जो नहीं आया उसके भी साथ.
सेंट्रल मैदानाचं संरक्षण भिंतीचा मोठा विषय आहे की बाहेरचे लोक येऊन इथे खेळतात आणि जे सीझन प्रॅक्टिस करताना तो अडथळा येतो, तर कशा प्रकारे हा प्रश्न सोडवणार?
त्याच्यावरती नक्कीच तुम्हाला काहीतरी ऑलरेडी वर्किंग केलेलं आहे. नक्कीच तुम्हाला नजीकच्या काळामध्ये या ठिकाणी चांगले बदल घडलेले नक्कीच दिसून येतील. हे सेंट्रल मैदान देखील तुम्हाला चांगला आम्ही अजेंडाच दिलाय आणि टाइम फ्रेमवर काम करतो एकदम.
जसं स्टेडियमचे तुम्ही बदल केला, पूर्ण स्टेडियममध्ये बरेच तुमचे हातभार बदल करण्यात, तर त्या प्रकारे सेंट्रल मैदानचे बदल होणार का मोठ्या प्रमाणात?
मी नाही केला दादोजी कोंडदेवचा, जो केला तो शिंदे साहेबांच्या विजननी झाला. मी त्याचा एक शिलेदार आहे. मी मगाशी म्हणालो, मी शिंदे साहेबांचा एक छोटासा शिलेदार आहे. जो काही बदल घडला तो शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आता ते तर उपमुख्यमंत्री आहेत, आम्ही त्यांच्याकडनं हवं ते करून घेऊ शकतो. साहेब हे आम्हाला करायचं. आणि त्यांचं देखील काल तुम्हाला मी सांगतो, अगदी शेवटच्या क्षणी ते या ठिकाणी मतदान करायला आले, नऊला पाच मिनिटं असताना, पण ते मतदानाचा हक्क बजावून गेले. हीच आमच्यासाठी खूप खूप प्रेरणादायी आहे की आमचे साहेब या ठिकाणी मतदानाला येतात, हीच खूप मोठी गोष्ट आहे.
सुंदर.
हा.
हे असेच उभे राहिले, हलू नका.
अरे, हे
अरे येईल ना, बरं बरं ठीक आहे, ओके.
नम्रता.
मी जास्त बोललोय.
सर.
निवडणूक आमचे मी नेहमी हाताळत असतो. गेले तुम्हाला माहिती आहे, गेले चाळीस वर्षांपासून धर्मवीर दिघे साहेब असल्यापासूनचा निवडणूक हा माझा आवडीचा विषय आहे आणि निवडणूक कशी जिंकायची याची स्ट्रॅटेजी तयार करावी लागते. आमचे सर्व मंडळी जी आहेत निवडून आलेली आणि काही एक दोन मतांनी ज्यांचा ना पराभव झाला त्यांचा पण खूप बघितलं असेल की गेल्या वेळच्या.